परिषद लढवत आहात, काय सांगाल आता?
आता काय सांगणार?
निवडणुकीच्या, नाही नाही, निवडणुकीच्या
<laughs> प्रश्नच असं विचारतो, आता काय सांगू?
नाही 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 एकूणच प्रचारामध्ये काय मुद्दे महत्वाचे ठरले?
नाही नाही,
हा, आता एकूण आडगाव सर्कलमध्ये प्रचाराचे जे मुद्दे, गाडी वाडी वस्तीवर रस्ते, सिंचनचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, गावात नव्या योजना, खूप तांडीवर अजून ड्रेनेज नाही, याच्या तांड्यावर घारदोन तांड्यावर ड्रेनेज सिस्टीम नाही, सगळे गल्ल्यांना घाण आहे, असंख्य प्रश्न आहे अजून.
निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले प्राधान्यक्रम काय असेल?
निवडून आल्यानंतर काय आहे, आता सध्याच्या डेटला तर आता खूप इथं मोठा दूध व्यवसाय आहे. आडगाव सारख्या मोठ्या गावात किमान किमान तिथं 2-5 हजार लिटर दूध जात संकलन होतं रोज. तिथे एखादं मोठं पशुवैद्यकीय जनावरांसाठी हॉस्पिटल पाहिजे. परत एखादं उपकेंद्र बी अजून गरज आहे झालट्यासारख्या गावाला. खूप वैद्यकीय समस्या भरपूर आहे मतदारसंघामध्ये.
प्रचारामध्ये तुम्ही कुठले मुद्दे महत्वाचे केलेत, समजा काय आश्वासन दिले?
प्रचारामध्ये जे लोकांना गोठ्याचे वगैरे एरीचे जे बिलं नाही आले 2-2 वर्षे, गरीब शेतकऱ्यांना व्याजाना पैसे काढून बनवलेले, ते खूप परेशान झाले. त्यांचे ते पैसे आलेले ते व्याजात गेले आणि काही काहीच्या घरच्या जमीन विका लागल्या गाय गोठ्याच्या सरकारच्या योजनेच्या चक्करमध्ये ते वेळेवर नाही आल्यामुळं 4-4 वर्षे झाले त्यांना ते पैसे नाही आले. त्या जिल्हा परिषद मार्फत त्याच्यावर बी आम्ही ते कारवाई करू, ते पैसे मिळण्याचा प्रयत्न करू सर्व लोकांना. अजून जे लाईटचा प्रश्न आहे, कुठं ट्रान्सफॉर्मर नाही, डीपी नाही, तारं तुटलेले, सगळं विस्कळीत आहे. सौरवर चालवा म्हणतं सरकार, सौरवर तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे ती सौर एनर्जी, पण ते इतकं त्याचं चालू नाही राहिलं आणि भेटू नाही राहिलं लोकांना.
बरं, आता सध्या विरोधकांकडे कसं बघता, कारण सत्तेतले पक्ष आहेत तुमच्या समोर.
नाही नाही, आता विरोधाकडे काय, आता भाजपाला तर काय अमित शहा आणि मोदी आणि गडकरी साहेब आणायला लागते ना 2 दिवसात असं वाटतंय मला. आता पडळकर आले, पंकजाताई आले, अतुल सावे आले, आता काय राहिलं? आता राज्यपाल, महामहिम राज्यपाल राजस्थानची गावगाव हिंडते, कशाच्या निमित्तानं जावळाला जाऊ राहिले, कोणाच्या हळदीला जाऊ राहिले, बिना आमंत्रणाने जाऊ राहिले हो, काहीच नाही लगे असं.
बरं, आता जनतेला काय आव्हान कराल, कारण आता खूप
जनतेला काही नाही, जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे, त्याच्यामुळं काही चिंता करायचं काम नाही. जनताना ठरवलेलं आहे, इथून सेना आणि भाजप इथून हद्दपार होणार आडगावमधून निश्चित जनता पूर्ण.
आपल्या पक्षाकडनं कोण कोण प्रचारात उतरलं होतं?
आपल्या पक्षाकडून काँग्रेसचे आमचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब, विलास आवताडे असतील, जिल्हाध्यक्ष असतील. आमच्या पक्षाकडे पण काही जास्त लोक आले नाही, कारण की आमच्या पक्षांना माहिती आहे यांची ताकद किती इथं, यांच्यावर मुद्दे काय आणि याला काही जनतेनं ठरवलेलं, त्याच्यामुळे पक्ष आमचं काही नाही, आमचे नेते कॉर्नर मिटिंग असेल, सगळ्या चांगली तयारी चालू आहे त्यांची.
मग आता मतदानासाठी काय आवाहन कराल?
मतदानासाठी एकच आवाहन करणार, हे जे उमेदवार आहे, एक तर स्थलांतरित उमेदवार आहे, हा नुसता बिझनेससाठी आलेला उमेदवार आहे, हा ठेकेदार आहे एक मोठा, आणि दुसरा एक उमेदवार आहे तो तो पोस्टर बॉय आहे, त्यांना कधी तोंड दाखल नाही कोणाला. आणि तिसरा जो राष्ट्रवादीचा उमेदवार आहे तर त्याचं काही अस्तित्व नाही या मतदारसंघात. मी नक्कीच जनता यांना हाणून पाडीन, जो जनतेत 10 वर्षे काही नसताना बी होतात त्याच उमेदवाराला लोक प्राधान्य देतात.
हा संताप इनकॅश करण्यासाठी वगैरे तुमचा मतदारांसोबत काय कसा डायलॉग झालेला आहे?
नाही, सरकारचं आणि सरकारच्या कामावर तर लोक नाखुशच येतात, काही शंकाच नाही. आणि यांना जे आता वारेमाप धनाचा वापर करीत आहे, इतक्या माझ्यासारख्या ग्रामपंचायतना लढणाऱ्या उमेदवाराला जरा पूर्ण याला मंत्रिमंडळ आणावं लागतं, ते निश्चित यांचा पराभव आहे असं दिसतंय मला तरी.